Smart Ahmednagar News.
मौजे घारगाव, तालुका श्रीगोंदा येथील गट नंबर 719 मधील शेतजमिनीमध्ये जाणेयेणे तसेच शेती वहिवाट करणे कमी तसेच रस्त्यावरील शेतरस्ता अडथळा वहिवाट अप्पर तहसीलदार श्रीगोंदा यांचे समोरील कामकाज KSR वहिवाट 7/2021 मा अपर तहसीलदार श्रीगोंदा यांनी दिलेल्या रस्ता वहिवाटप्रमाणे आदेश देण्यात आला की वादी यांनी मौजे घारगाव, तालुका श्रीगोंदा येथील गट नंबर 719 पैकीच्या त्यांचे क्षेत्रात जाणे येण्यासाठी व वहिवाट करणे कमी प्रचलित पारंपरिक पद्धतीने रस्त्याने करावी असा आदेश देण्यात आला आहे. महाअप्पर तहसीलदार श्रीगोंदा यांनी केलेल्या स्थळ निरीक्षण व दिलेल्या आदेशवरून शेती वहिवाटीसाठी करणे कामी गट नंबर 719 मध्ये शेत वहिवाट रस्ता कोठे आहे हे प्रत्यक्ष तहसीलदार व उपविभागीय अधिकारी साहेब व जिल्हाधिकारी साहेब यांनी शेतात येऊन स्थळ पाहणी निरीक्षण करून दाखवावा. तसेच उपविभागीय अधिकारी श्रीगोंदा, पारनेरबाग, अहमदनगर यांचे समोरील कामकाज रिव्हिजन अर्ज क्रमांक 289/2021 मामलेदार कोर्ट यांनी दिलेला आदेश कायम करण्यात उचला आहे, तरी अडविलेल्या शेतरस्ता शेतवहिवाटीसाठी पेरणीसाठी तात्काळ पोलीस बंदोबस्तात खुला करून द्यावा, अन्यथा सदरच्या शेतरस्त्याची कार्यवाही होईपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 22/1/2024 रोजीपासून संबंधित प्रशासनाच्या निषेधार्थ कुटुंबासह दुभती जनावरे, गाई वासरे आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याबाबत उपसंपादक Shubhada Bhingardive, bureau report, Smart Ahmednagar News.
हा, अशोक भानदास खोमने, गरमलाल बाबू भोसले, अशोक भानदास खोमने आणि हनुमंत अशोक खोमने, रेखा अशोक खोमने, शिवाजी अशोक खोमने ही गुंड आहेत. हे रस्ता बंदी करतात आणि रस्ता बंद करून खरेदीच्या जमिनीवर अतिक्रम करतात. रस्ता बंद केलेला आज 4-5 वर्ष होऊन गेले. आम्हाला वहिवाट करता येत नाही, आम्हाला जाता येत नाही, येता येत नाही. गाईचा चारा आम्ही शेतीत कसा उपलब्ध करायचा आणि गाईला मी चारा कसा आणून घालायचो याच्यासाठी उपोषण जाहीर केलं. पंतप्रधान मोदी साहेब, पंतप्रधान महाराष्ट्राचा, भारताचा मोदी साहेब रस्ते तयार करण्याचे जार तयार केलेले आहेत, बंद करण्याचे जार तयार नाहीत. तहसीलदार साहेबांनी जार रस्त्याच्या असून तहसीलदार साहेबांनी पंचनामा करून यांनी रस्ता दिला नाही. परंतु साहेबांनी केस दाखल करून परंतु साहेबांनी रस्ता तयार करून दिला नाही. कलेक्टर साहेबांनी रस्ता दिला नाही, म्हणून गायासहित कुत्र्यासहित आम्ही सर्व उपासनला हजर आहेत. आम्ही उपासन रस्ता करून घेतल्याशिवाय संरक्षणमध्ये आम्ही इथून 719 गटामध्ये 1 एकर जमीन क्षेत्र आहे. ह्या गुंडापासून आम्हाला धोका आहे. अशोक भानदास खोमने, शिवाजी अशोक खोमने, हनुमंत अशोक खोमने, रेखा अशोक खोमने हे आम्हाला यांच्यापासून धोका आहे. यांचा जथा मोठा आहे, यांचा पानसरे मोठा जथा आहे आणि खोमने हे यांचा गारगावामध्ये श्रीगोंद्यामध्ये मोठा जथा आहे. यांच्यापासून आम्हाला भीती निर्माण झाली. रस्त्यापायी आमच्या मंडळीचा डोळा काढला. आमच्या घरी येऊन कुत्रे 2 मारले. आमच्या घरी येऊन आमच्या क्षेत्रामधले आंब्याचे झाडं तोडले. आम्ही ठिकठिकाणी Belwandi station, Belwandi police station, Shrigonda police station, DSP साहेब अहमदनगर, आम्ही अशा अशा केसी दाखल करून सुद्धा आमच्या कुठल्या केसीच्या चौकशा झालेल्या नाहीत. म्हणून आमच्या गायासहित माझ्या गायांना चारा नाही. मी चारा उपलब्ध कसा करायचो? मी ट्रॅक्टर शेतीमध्ये कसा न्यायचो आणि शेतीतून माल उत्पादन करून मी मार्केटला विक्रीसाठी माल कसा मी पाठवायचो? म्हणून साहेबांनी रस्ता काढून द्यावा आणि म्हणून आम्ही उपोषण जाहीर केलं. आम्ही उपोषण जाहीर केलं. कलेक्टर साहेबांनी अर्ज पाहतात आणि गाया इथं येऊन पोहोच झालेल्या आहेत आणि आम्हाला रस्ता ताबडतोब केल्याशिवाय आम्ही उपोषण आतापर्यंत सोडणार कवा.
मी सोनेबापू गरमलाट, मी MA B.Ed केलेलं आहे. तर माझं संपूर्ण कुटुंब हे गायांवर अवलंबून आहे, सगळं शेतीवर अवलंबून आहे. तर 719 मे 1900 गट नंबर 719 मध्ये 1987 साली खरेदीची जमीन घेतली होती. तेव्हापासून आम्ही साधारण 30-32 वर्षापासून आम्ही त्याच क्षेत्रात वहिवाट करत होतो. तर त्यानंतर ते अशोक खोमने, अशोक बांदास खोमने तिथं आम्ही पारधी समाज असल्याने तिथं आम्हाला दमदाटी करून, तिथं शिवीगाळ करून, येता जाताना दादागिरी करून, केसेस, खोट्या केसेस दाखल करण्याची धमकी देऊन, आताही बेलवंडी पोलीस स्टेशनला तुम्ही कुठेही चौकशी करा, आमच्या खोटे तक्रार दाखल करते. त्याच्यामुळे माझ्या शिक्षणाचा प्रश्न निर्माण झालेला आहे, माझा कुटुंबाचा प्रश्न निर्माण झालेला आहे, माझ्या गायांचा आज खाण्या वाचून ते आज मला इथं कलेक्टर साहेबांसमोर येऊन बसावं लागलेलं आहे. तर तुम्ही स्वतः साहेबांनी तिथं येऊन रस्ता कुठं आहे ते दाखवून द्यायचा. मी त्याच्यासाठी तहसीलदार साहेबांकडे अर्ज दाखल केला होता. तहसीलदार साहेबांनी जो निकाल दिला, तुम्ही तिथे पाहू शकता की गट नंबर 719 पैकी क्षेत्रात जाणे येणे वहिवाटीसाठी तर तुम्ही आहे त्याच 719 मधून जायचं यायचं तर तर तो रस्ता कुठं आहे हे सुद्धा साहेबांनी तिथं येऊन दाखवायचं आहे. त्याच्यानंतर मी पुन्हा रिव्हिजन अर्ज म्हणून प्रांत साहेबांकडे सुद्धा दाखल केला अर्ज. प्रांत साहेबांनी सुद्धा तहसीलदार साहेबांनी जो निकाल दिला तोच कायमस्वरूपी ठेवलेला आहे. तरी सुद्धा जो अशोक बामदास खोमणे, रेखा अशोक खोमणे आणि हनुमंत अशोक खोमणे या तिघ, शिवाजी अशोक खोमणे हे सगळे सर्वजण मिळून माझं ट्रॅक्टर तिथं कोणत्याही प्रकारचं तिथं रस्ता तर ठेवलाच नाही.
शिवाजी अशोक
तिथं स्वतः तिथं आज उभी पिके घेतलेली आहेत.
तुमची मागणी काय नेमकं?
तर माझी माझी मागणी आहे तर तिथं स्वतः साहेबांनी येऊन रस्ता काढून द्यायचा आहे वहिवाटीसाठी. 10 फूट, 10 ते 12 फूट आता सध्या साहेबांनीच आता GR काढला होता साधारण एक 15 ते 20 दिवसापूर्वी. त्यासाठी मी अर्जही दाखल केलेला आहे. तर त्यानुसार मला स्वतः साहेबांनी येऊन तिथं तहसीलदार साहेबांनी येऊन तिथं 10 फुटे 8 ते 12 फुटे रस्ता तिथं मला स्वतः एकदम खडी मोरुमी करून तयार करून द्यायचा आहे साहेब स्वतः. त्याच्यामुळं आणि दुसरं म्हणजे जाता येता माझे लहान मुलं आहेत, माझे पत्नी आहेत किंवा माझे आई वडील आहेत, त्यांना जाता येतात भावजाई आहे, सगळ्यांविरुद्ध ते मोकार असलीच चाळे करतात. जाता येतात त्यांना शिवे जातीवाचक शिवीगाळ देतात आणि खोटे खोटे तक्रार करतात. त्याच्यामुळं आज मी जोपर्यंत माझी मागणी होत नाही तोपर्यंत त्यांच्यावर पूर्ण चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे की नाही, खरोखर तुम्ही काय केलंय, तुम्ही रस्ता मिळालाच पाहिजे.
आणि रस्ता मिळाला
तोपर्यंत मी इथं आमरण उपोषण सोडणार नाही.
सोडणार
रस्ता भेट.
Smart Ahmednagar news.